Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil and today we are going to study about Maharashtra SET Exam twenty twenty-five. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण पॉलिटिकल सायन्समधील राज्यशास्त्र विषयात हमखास विचारले जाणारे जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत ते आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहोत, क्लिअर करणार आहोत. डिस्कशन ऑफ सिलेबस हा देखील आपला एक सेशन झालेलं होतं, त्यासोबतच बुकलिस्टचं जे होतं तेही महत्त्वाचं सेशन आपलं झालेलं आहे. आजच्या सेशनमध्ये म्हणजे जरी समजा सिलेबस जरी तुमच्या तुम्हाला माहिती असेल, त्याबाबत तुमचं डिस्कशन झालेलं असेल किंवा सिलेबस सगळं पाहिलेलं आहे, पण त्यामध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की त्यामधील कोणकोणते इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, मग हे इम्पॉर्टंट टॉपिक्स कसे ठरवायचे, तर यावरती वारंवार विचारले जाणारे प्रश्न असतात किंवा वारंवार विचारल्या जाणाऱ्या गोष्टी असतात, त्यावरून ते ठरवायचं की खरंच यामध्ये हा इम्पॉर्टंट आहे का. ठीक आहे, तर त्याबाबत आपण कोणकोणते मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर त्या अगोदर ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्म आम्ही तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत, तर महाराष्ट्र सेट एक्झामसाठी दोन हजार पंचवीस या एक्झामसाठी पॉलिटिकल सायन्स या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला डेली लाईव्ह सेशन्स प्रोव्हाइड करत आहोत, full syllabus video lectures provide करत आहोत, त्यासोबतच फुल सिलेबस नोट्स देखील प्रोव्हाइड केल्या जातील, त्याही इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून. त्या पद्धतीने मॉक टेस्ट देखील राहील आणि practice previous years question with solution आणि इम्पॉर्टंट ट्रिक्स ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला याबाबत सांगितल्या जातील. ठीक आहे, ही कम्प्लिटली आपली नवीन बॅच आहे जी की तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट होत आहे. नोटिफिकेशन आपलं आलेलं आहे, मेमध्ये आपली एक्झाम ही होणारच आहे. जरी सद्यस्थितीमध्ये बाकीच्या एक्झामच्या कारणामुळे चार मे जरी डेट काढलेली असली तरी सुद्धा ही एक्झाम आपली मे महिन्यातच होणार आहे. ठीक आहे, तर याचं फी स्ट्रक्चर का आहे, तर फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयेमध्ये तुम्ही जेव्हा पॉलिटिकल सायन्स पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे. ठीक आहे, म्हणजे get complete paper first free with paper second. तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचे आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप आपलं डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. लवकरात लवकर ॲडमिशन प्रोसिजर करणं गरजेचं आहे. नोटिफिकेशन आलेलंच आहे आपलं, एक्झाम ही आपली मे महिन्यात होणारच आहे. त्या दृष्टिकोनातून आपले लाईव्ह सेशन हे जे रोजचे होतात, बरेच ॲपवरचे सेशन्स तुम्हाला पाहायला मिळतील. टोटल सिलेबसचे तुम्हाला video lectures, M C Qs lecture, mock test, practice previous years question सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी भेटणार आहेत. तर लवकरात लवकर ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे त्यासोबतच या ठिकाणी आपलं ॲडमिशन होणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता त्यासोबतच आपण म्हणतो की युनिट वाईज जे आपण बघतो की नेमकं त्यामध्ये कोणकोणते पॉईंट्स महत्त्वाचे. Okay, Seema ma'am good morning, Nikita okay, hi ma'am, hi ma'am, I have so many question, can I? Oh yes sure please. Okay okay, तर आपण युनिट फर्स्टमध्ये आपण पाहिलं. आता मागे मी क्लिअर केलं होतं की आपल्याला सिलेबस हा आपला काय पाहिजे, तोंडपाठ पाहिजे, आपला सिलेबस क्लिअर असलं पाहिजे. युनिट फर्स्टमध्ये काय राजकीय सिद्धांत आहे, युनिट सेकंडमध्ये काय आहे येथे लक्षात, युनिट सेकंडमध्ये विचार आहेत, परत थर्डमध्ये राज भारतीय राजकीय विचार आहे, फोर्थमध्ये आपण कम्पॅरेटिव्ह पॉलिटिकल अनालिसिस पाहिलं, फिफ्थमध्ये इंटरनॅशनल जे इंटरनॅशनल रिलेशनबाबत आपलं युनिट फाईव्ह, म्हणजे अशा पद्धतीने जे दहापर्यंत युनिट्स आहेत हे मुद्दा मी या ठिकाणी घेतले नाही, कारण ते तुम्हाला वारंवार तुम्ही त्या गोष्टी रिवाईज केल्याच पाहिजे की एक ते दहापर्यंत काय आहे. सातमध्ये विचारले की पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन आहेत, सातचं आठचं बघितलं की पॉलिटिकल प्रोसिजर्स आहेत त्याबाबतचे, ओके, टेन गव्हर्नन्सबाबत आहे, नाईन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आहे. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला युनिट वाईज पटकन आठवल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून आपला अभ्यास व्यवस्थितरित्या झाला पाहिजे. ठीक आहे, आता त्यासोबतच आपण बघतो की राजकीय सिद्धांत जेव्हा आपण अभ्यास करतो त्यामधले महत्त्वाचे पॉईंट्स काय आहेत, स्वातंत्र्य आहे, समता, न्याय, अधिकार, लोकशाही आणि शक्ती किंवा पॉवर. आता यामध्ये नोकरशाहीचा एक ब्युरोक्रसी एक होती, सिटिझनशिप आहे ह्यामधला पॉईंट, त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जात नाही तरीसुद्धा आपण तो पॉईंट घेतलेला आहे, त्याच्यावर जरी एखादा क्वेश्चन आला तरीसुद्धा आपल्याला तो टॅकल करता आला पाहिजे. पण हे जे पॉईंट्स आहेत ह्याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारले जातात. आता त्यासोबत उदारमतवादावरती नेहमी प्रश्न विचारला जातो, मार्क्सवादावरती असतो, स्त्रीवादावरती कसा प्रश्न असतो, पुस्तकाच्या स्वरूपात बुक आणि थिंकरच्या स्वरूपात स्त्रीवादावरती क्वेश्चन असतो. ठीक आहे, बहुसांस्कृतिकतावरती पण छान थिंकर रिलेटेड क्वेश्चन विचारला जातो बहुसंस्कृतीवरती. ठीक आहे, पुराणवादावर खूपच अप्लाइड क्वेश्चन असतो. ठीक आहे, खूप अप्लाइड क्वेश्चन असतो, तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय विचार, नेमकं पुराणवाद कशाला म्हटलं जातं किंवा ती नेमकी कन्सेप्ट काय यावरती हा प्रश्न विचारला जातो. पर्यावरणशास्त्र हा जो टॉपिक हा बऱ्याच ठिकाणी आपला हा शक्यतो करंट रिलेटेड आपल्याला विचारला जातो. मग त्या पद्धतीने जे काही क्योटो प्रोटोकॉल झालेला आहे किंवा पर्यावरणशास्त्राच्या संबंधित जे काय आत्ताचे करार झालेले असतील किंवा मागचा एखादा अतिशय महत्त्वाचा करार आहे की तो खूप महत्त्वाचा आहे की तो आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं पर्यावरणशास्त्र किंवा इकॉलॉजी म्हटलं जातं, तर इकॉलॉजीला त्या रिलेटेड क्वेश्चन हे कसे असतात, करंट रिलेटेड असतात. उत्तर आधुनिकतावादवरती पण क्वेश्चन विचारले जातात, पण सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे उदारमतवाद, पुराणवाद, मार्क्सवाद, स्त्रीवाद, हे पर्यावरणशास्त्र, इकॉलॉजी हमखास क्वेश्चन येतोच येतो. म्हणजे अशा पद्धतीने राजकीय सिद्धांतामध्ये जर बाकी आपल्याला काही करता नाही येलं तर किमान ह्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपल्याला जास्त लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. ठीक आहे, त्यासोबतच दुसऱ्या युनिटचा जर विचार केला राजकीय विचार, तर यावरती आपल्याला काय क्वेश्चन विचारले जातात. प्लेटो खूप सोपा आहे, प्लेटो आपण घेतलेला पण आहे, रेकॉर्डेड सेशनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलेलं पण असेल. प्लेटो, अरिस्टॉटल आणि मॅकॅवेली, मॅकॅवेलीवरती बऱ्याच वेळा बुक्सवरती प्रश्न विचारला जातो. हॉब्स, लॉक, रुसोवरती कन्सेप्टवरती प्रश्न विचारला जातो. हेगेल आणि मार्क्स एकत्रितरित्या प्रश्न असतो. हेगेल जर तुम्हाला प्रॉपर हेगेल कळाले की मार्क्स सुद्धा अगदी व्यवस्थित कळतो. म्हणजे लक्षात घ्या की क्वेश्चन नेमके कसे विचारले जातात. या ठिकाणी पण कन्सेप्च्युअल क्वेश्चन विचारले जातात, कन्सेप्च्युअल एक असतात आणि बुक्स पण असतात. प्लेटोचे बुक्स असेल तर ते तीनच पुस्तक आहेत, अरिस्टॉटलचे पण दोन तीन आहेत, ते एकदा परफेक्ट कॉमन आहेत पुस्तक, ते एकदा परफेक्ट माहीत झाले की प्लेटो अरिस्टॉटल अजिबात चुकवत नाही. मॅकियावेली काही वेळा कसं होतं की वेगळीच त्याची काहीतरी वेगळी ह्या ह्या पुस्तकामध्ये ह्या ह्या गोष्टी आहेत तर त्या नेमक्या कोणत्या, जे एस मिलच्या बाबतीत पण मॅकियावेली जे एस मिलच्या बाबतीत तसं विचारलं जातं की त्यांचे नेमकं कोणत्या पुस्तकातली नेमकी कोणती कन्सेप्ट आहे येते. मॅकियावेली जे एस मिलच्या बाबतीत असे प्रश्न विचारलेले आहेत. मेरी वॉल्स्टनक्राफ्ट नेमकं यांचं कोणतं बुक आहे आणि काय आहे, इतका सोपा प्रश्न याच्यावरती हमखास विचारला जातो. हा फेमिनिझम रिलेटेड पण आहे, म्हणजे आपण जेव्हा थेअरी अँड थॉट एकत्रितरित्या बघायला जातो तेव्हा फेमिनिझम बघत असताना तेव्हा ह्या थिंकर त्या ठिकाणी येतातच, त्यांची बुक येतातच आणि ह्या ठिकाणी पण तसाच त्यांचा जो काही राजकीय विचार आहे फेमिनिझम रिलेटेड, स्त्रीवादाशी संबंधित जे काही विचार आहेत त्या संबंधित आपल्याला अशा पद्धतीने यावरती प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, म्हणजे हे आपल्याला तिकडे लिंक, म्हणजे जेव्हा तुम्ही व्यवस्थितरित्या थेअरी अभ्यासता त्यासोबतच तुमचे राजकीय विचार सुद्धा त्यासोबत नीट होतात, हे लक्षात घ्या. येते लक्षात. म्हणजे मार्क्स बघा, मार्क्सिझमच्या बाबतीत होतो, मेरी वॉल्स्टनक्राफ्ट फेमिनिझमच्या बाबतीत होतो, then John Rawls हे आहेत ते जस्टिस जेव्हा आपण व्यवस्थित अभ्यासतो, जस्टिस म्हणजे न्याय हे जेव्हा व्यवस्थित अभ्यासतो तेव्हा न्याय रिलेटेड जॉन रॉल सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या होतो. बघा आता युनिट फर्स्ट आणि युनिट सेकंडमध्ये असं किती करायचं आपलं राहतं, येते लक्षात. म्हणजे कन्सेप्ट जेव्हा आता हॉब्स, लॉक, रुसो, आता हॉब्स लॉक जो आहे तो उदारमतवादाच्या दृष्टिकोनातून पाहिला जातो. मग अशा बऱ्याच म्हणजे तुम्हाला पे युनिट फर्स्ट आणि युनिट सेकंड म्हणजे जेव्हा राजकीय सिद्धांताचा आपण अभ्यास करत असतो तेव्हा त्याबाबतचे काही राजकीय विचार आहेत, विचारवंत आहेत, त्यांचे नेमकं विचार काय हे आपल्याला नोट डाऊन करता आले पाहिजेत आणि पॉईंट आउट करता आले पाहिजेत की नेमकं जेव्हा मार्क्स मला ह्यावेळी विचारला जातो, मार्क्सिझम जेव्हा मी अभ्यास अभ्यासतो मग कार्ल मार्क्सच्या बाबतीमध्ये नेमके कोणकोणते विचार आहेत, मग ते सगळेच लिहून घ्यायचे की बाबा त्यांचा ऐतिहासिक सिद्धांत आहे, द्वंद्वात्मक सिद्धांत आहे, वर्ग संघर्ष आहे, एलिनेशनची कन्सेप्ट आहे, मग किंवा स्टेट नको आहे अशी स्टेट विषयी त्याचे काही विचार आहेत. मग अशा काही कन्सेप्ट आहेत त्या दोन्हीमध्ये पण जवळपास आपल्याला अभ्यासाला मिळतात, मार्क्सिझममध्ये सुद्धा आणि कार्ल मार्क्स. म्हणजे जेव्हा पॉलिटिकल थिअरी तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यासता त्यासोबतच तुमचा राजकीय विचारसुद्धा पन्नास ते साठ टक्के म्हणजे जास्तच म्हणेल साठ सत्तर टक्के तिथं तुमचा अभ्यास होऊनच जातो. ते फक्त आपल्याला म्हणजे राजकीय विचार करतोय मी आता मी पॉलिटिकल थिअरी बघणारच नाही असं अजिबात करायचं नाही. दोन्ही युनिट जर सायमल्टेनियस करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला नेमकं लक्षात येईल. आणि त्यासोबतच जे काही एक ते वीस क्वेश्चन आहेत, कारण त्याचे दहा क्वेश्चन आणि याचे दहा क्वेश्चन असे एक ते वीस क्वेश्चन आहेत ते अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने टॅकल करता येतात आणि या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स आलेले आहेत, पडतात मार्क्स, कारण फार कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग डेटा असतो, त्यामुळे यामध्ये अशा पद्धतीने मार्क्स पडायला काहीही अवघड नाहीये. ठीक आहे, ओके. निकिता मॅम काय म्हणताय, लास्ट इयरला आहे. ओके ओके पण कसं आहे निकिता मॅम, यूट्यूबवरती आपले सगळे लेक्चर्स होणार नाहीत. आता यूट्यूबवरचे काही लेक्चर्स ॲपवरती कन्वर्ट होतात आणि काही दिवसांनी तुम्हाला ते दिसायला बंद होतील आणि कदाचित तेरा जानेवारीनंतर आपली नवीन बॅच चालू होणार आहे, तर यूट्यूबवरचे सगळे लेक्चर्स बंद होणार, तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. आणि जे काही बुलेट्स पॉईंट्समध्ये नोट्स काढलेले आहेत ते सिलेबस क नक्की सिलेबस कव्हर होतो यामध्ये, कारण मी त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्या अगोदर तुमचं कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. मार्क्स डायरेक्ट तुम्ही नोट्समधून कुठल्याही वाचू शकत नाही. भले मी जरी म्हटले नाही माझ्या नोट्स परफेक्टच आहे वाचा, पण त्याला काही अर्थ नसतो. म्हणजे का पॉईंट्स येतील तुम्हाला, पण शेवटी आपल्याला कुठेतरी एक चांगला प्रोफेसर म्हणून अभ्यास करायचा, म्हणजे काय म्हणतात युनिट पॉईंट फॉर्ममध्ये जर तुम्ही अभ्यास करायला लागले, एखाद्याच्या नोट्सवर जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही एक जातीवंत प्राध्यापक म्हणून कसे समोर येणार, बरोबर का? मग त्यासाठी स्वतःचा एक आपल्याला अभ्यास पाहिजेच, किंवा रेफरन्स बुक आपले वाचून झालेच पाहिजेत, येते लक्षात. आणि ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असताना एक्झाम देता येत नाही, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, एम ए सेकंड इयर चालू असेल तरच तुम्हाला एक्झाम देता येते. आणि त्या पद्धतीने आत्तापासून तुम्ही किमान डायरेक्ट नोट्स वाचायचा प्रयत्नात न राहता रेफरन्स बुक वाचायचं हे करा. आपलं मागचं सेशन रेफरन्स बुकवरती झालेलं आहे, किंवा तुम्ही जे काही तुमच्या युनिव्हर्सिटीनुसार ज्या काही गोष्टी करत आहात त्यानुसार तुम्ही वाचायला सुरुवात करा. जास्त प्रायोरिटी ही तुमची रेफरन्स बुकलाच असली पाहिजे. त्यानंतर मग तुम्ही माझ्या ह्या नोट्स, माझ्या पी पी टी आमच्या तुम्ही व्यवस्थित प्रिफर करू शकता. आणि जर तुम्हाला आत्तापासूनच जर अभ्यास करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन जॉईन करू शकता. त्या पद्धतीने तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये येणारी एक्झाम जी असेल, जेव्हा तुम्ही एम एस म्हणजे आत्ताचं इयर झालं, पुढचं म्हणजे पंचवीसचं सत्तावीसचं अटेम्प्ट तुम्हाला द्यायला येईल, पण त्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्ही क्लिअर व्हाल. अशा पद्धतीने जर अभ्यासाचं तुमचं प्रिपरेशन झालं तर तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम निघायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, आणखी काय असेल तर विचारू शकता, आणि जर क्लिअर झालं असेल तर क्लिअर म्हणून सांगा. ठीक आहे, आता नेक्स्ट पॉईंट युनिट थ्री. आता लक्षात आलं का, युनिट फर्स्ट आणि युनिट सेकंड एकत्रितरित्या आपल्याला करायचं आहे. येते लक्षात? युनिट फर्स्ट आणि युनिट सेकंड. जेव्हा युनिट फर्स्ट आपण व्यवस्थितरित्या विचार विचारवंत लक्षात घेतो, सॉरी थेरी लक्षात घेतो, थेरीचा अभ्यास करत असताना त्यासोबतच आपल्याला याचाही अभ्यास व्यवस्थित क म्हणजे थिंकर जे आहेत, विचारवंत आहेत, त्या रिलेटेड कसे आहेत तेही अगदी व्यवस्थित केले ना की ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातच नाहीत. आणि जे विचारले जातात आणि जे आपण करतो ते परफेक्टच करायचे, जेणेकरून त्यावर केलेला प्रश्न हा चुकताच कामा नये, मग त्यासारखा मूर्खपणा ठरत नसतो आपल्या. येते लक्षात? जे एखादी कन्सेप्ट आपण केलेली असते ती इतकी परफेक्ट करायची की त्याच्यावरती कसाही प्रश्न विचारला तर त्याच्यावरती आपल्याला ती उत्तरं देता आली पाहिजे. म्हणजे खूप सारं उपद्व्याप वाढवण्यापेक्षा, खूप साऱ्या गोष्टी करण्यापेक्षा लिमिटेड करा, सिलेक्टिव्ह करा, पण परफेक्ट करा. अशा पद्धतीने अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला एक्झाम क्लिअर व्हायला काही हरकत नाही. ठीक आहे Nikita madam, all clear concept, okay, thank you. Yes, then third unit काय आपलं, तर भारतीय राजकीय विचार. आता आपण पाश्चिमात्य म्हणजे भारतीय राजकीय विचार ही भारतातली राजकीय विचारवंतांची कन्सेप्ट झाली आणि दुसरा दुसरं जे युनिट होतं, ठीक आहे, ते फक्त राजकीय विचार, म्हणजे त्याला कुठे आपण पाश्चात्य राजकीय विचारवंत वगैरे असं काही युनिटचं नाव नाही आहे. त्याचं काय फक्त की बाकीचे जे सगळे विचारवंत आहेत ते त्यामध्ये येतात. येते म्हणजे फक्त पाश्चात्यातलेच आहेत का, तर नाही, प पौरात्य देशातील सुद्धा ईस्टर्न कंट्रीजमध्ये सुद्धा काही त्या ठिकाणी विचारवंत आहेत. त्यामुळे फक्त राजकीय विचार म्हणून त्याचं टायटल आहे. येते लक्षात, हे युनिट सेकंड. आता युनिट थर्डमध्ये आता काय बघणार, आता युनिट थर्डमध्ये पण बघितलं तर तुम्हाला बरंच धर्मशास्त्र आहे, अगस्त्य आहे वगैरे, म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत कबीर वगैरे त्याच्यावरती कधीतरी एखादा क्वेश्चन सद्यस्थितीमध्ये विचारायला सुरुवात केली आहे. ह्याच्या अगोदर दोन हजार चोवीस पूर्वी तर त्याच्यावरती अजिबात प्रश्न विचारले जात नव्हते, पण आपल्या सेशनमधले जे धर्मशास्त्र आहे किंवा बाकीचे जे पॉईंट्स आहेत जे यामध्ये घेतलेले नाहीत ते पॉईंट्स फक्त आपल्या सेशनमधून जरी केले तर ते तुमच्या एक्झामसाठी कव्हर होणार आहे. त्यामुळे त्याचं इतकं टेन्शन घेऊ नका. पण त्याच्या व्यतिरिक्त जे वारंवार प्रश्न ज्यावर विचारले जातात ते तर आपल्याला आलंच पाहिजे. कौटिल्यवरती विचारले जातात, सप्तांग सिद्धांत वगैरे जे त्याच्या आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. बाळ गंगाधर टिळक नेहमी प्रश्न विचारले जातात बुक्सवर आणि त्यांच्या कन्सेप्टवर. स्वामी विवेकानंद फार आवडतात आपल्या सेट एक्झामला, स्वामी विवेकानंदावरती पण छान क्वेश्चन आहे. रवींद्र टागोर हे क्वेश्चन जे आहेत ना हे शक्यतो आता सगळ्यांच्यावरती प्रश्न विचारले जातात, तर हे कसे विचारले जातात तर जोड्या जोड्याच्या फॉर्ममध्ये विचारले जातात, त्यामुळे सगळ्यांच्यावरतीच प्रश्न विचारले जातात असं आपल्याला वाटतं आणि ते आहे. मग हे त्यांच्या मेन कन्सेप्टवरती विचारलं जातं, ठीक आहे, किंवा त्यांच्या बुक्सवरती विचारलं जातं. त्याच्या म्हणजे त्याच्या वापर ह्याच्या व्यतिरिक्त सॉरी ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही क्वेश्चन विचारले जात नाही. एम के गांधी छान प्रश्न विचारले जातात, अरविंदोवरती बुक्सवरती आणि त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीवरती विचारले जातात. पेरियार ई रामास्वामी हमखास विचारले जातात, एम एन रॉय कन्सेप्टवरती विचारले जातात, व्ही डी सावरकर बुक्सवरती विचारले जातात, डॉक्टर बी आर आंबेडकर खूपच डिटेल त्यांचे बुक्स वृत्तपत्र आहेत, पाक्षिक आहेत वगैरे कन्सेप्ट आहेत त्याच्यावरती विचारले जातात. राम मनोहर लोहिया बुक्सवरती आणि त्यांची एकच कन्सेप्ट आहे त्याच्यावरती विचारले जातात. जयप्रकाश नारायण कन्सेप्ट, दीनदयाळ उपाध्याय कन्सेप्टवरती, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने आता हे वाटताना इतके आपले थिंकर्स आहेत असं होतं, पण हे प्रश्न बऱ्याच वेळा आपल्याला एक तर त्यांची मेन थीम विचारली जाते, एक तर त्यांचे बुक्स विचारले जातात किंवा जोड्या जोड्याच्या फॉर्ममध्ये अशा पद्धतीने भारतीय राजकीय विचार आपल्याला विचारले जातात. फक्त एकदा जर व्यवस्थितरित्या समजून घेतलं राम मनोहर लोहिया यांची कन्सेप्ट काय, त्यांनी काय बाबत मांडले आणि त्यांची पुस्तक कुठे, हे एकदा व्यवस्थित क्लिअर केलं ना की येणारे प्रश्न तुम्हाला टॅकल करता येतील. जर खरंच शहानिशा करायची असतील तर मागचे प्रश्न सगळेच बघा, एकोणीस पासूनचे आतापर्यंत सगळे क्वेश्चन बघा, तुम्हाला भारतीय राजकीय विचाराबाबत कसे क्वेश्चन विचारले त्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. ठीक आहे, इथपर्यंत कुणाला काही शंका आहे का? असेल तर विचारा.
ठीक आहे. नेक्स्ट तुलनात्मक राजकीय विश्लेषण, त्याच्यामध्ये आपण दृष्टिकोन पाहिले आहेत, संस्थात्मक राजकीय संस्कृती, राजकीय अर्थव्यवस्था, नवीन संस्थात्मक तुलनात्मक पद्धतीने. राज्य सिद्धांत किंवा स्टेट थेअरी खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. स्टेट थेअरीवरती हमखास क्वेश्चन असतात, डेव्हलपमेंटवरती असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा जी सत्तेची स्ट्रक्चर ऑफ पॉवर म्हटलं जातं त्याच्यावरतीही प्रश्न विचार. मग ह्याच्यावरती काय असतात तर नवीन सामाजिक चळवळीवरती जास्त प्रश्न विचारले जातात, पक्षव्यवस्थेवरती पण प्रश्न विचारले जातात. ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यावर प्रश्न नाही जास्त विचारले जात, पण ह्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्याबाबत तुलनात्मक राजकीय विश्लेषणाबाबत आपल्या क्लिअर असल्या पाहिजेत. ठीक आहे, तर आपण आता चालू केलेलंच आहे, त्यामध्ये आपण दृष्टिकोन खूप डिटेल्स आपण सगळ्या गोष्टी पाहत आहोत. नेक्स्ट सेशन आपण स्टेट थेअरी पाहणारच आहोत. त्या अनुषंगाने तुलनात्मक राजकीय विश्लेषणामध्ये हे जे चार पॉईंट्स आहेत ते व्यवस्थितरित्या करून घेणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय संबंध युनिट फाईव्हमध्ये आहे, त्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे दृष्टिकोन पाहिलेले होते. वास्तववाद आहे, स्ट्रक्चरल मार्क्सिझम आहे, निओ रिअलिझम, सामाजिक रचनावाद किंवा क्रिटिकल इंटरनॅशनल सिद्धांत आणि स्त्रीवाद इकडे पण आलेला आहे. तर यावरती बऱ्याच वेळा जोडाजुळामध्ये प्रश्न आणि कन्सेप्च्युअलवरती किंवा कन्सेप्ट्सवरती हा प्रश्न विचारला जा जातो. युद्धाचे बदलते स्वरूप हा अप्लाइड क्वेश्चन आहे. ठीक आहे, विनाशाची शस्त्रे असतील, संघर्ष निराकरण, संघर्ष परिणाम याच्यावरती अप्लिके अप्लाइड क्वेश्चन विचारला जातो. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट ह्या युनिटमधला जर असेल तर संयुक्त राष्ट्रसंघ यावरती हमखास प्रश्न असतातच असतात, खूप सारे प्रश्न. आणि हे तिन्ही बरं का, हे तिन्ही खूप महत्त्वाचे टॉपिक्स आहेत याबाबत. ठीक आहे, संयुक्त राष्ट्राची कार्यविचार उद्दिष्ट माहिती पाहिजेत, कार्य माहिती पाहिजेत. त्यानंतर मानवतावादी हस्तक्षेपवरती आहे, आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय जे आहे आपलं कोर्ट ऑफ इंटरनॅशनल जस्टिस त्याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. आणि ब्रिटन वुड्स प्रणाली डब्ल्यू टू पुढे पण आहे, जी ट्वेंटी ब्रिक्सवरती किती सदस्य आहेत, एशियन वगैरे आहे पुढे, याच्यात नाही पुढे हा आहे याच्यात एशियनमध्ये किती कंट्रीज आहे, शांघाय कोऑपरेशन कधी स्थापन झाली, म्हणजे बेसिक क्वेश्चन असतं. प्रादेशिक संघटना जरी इतकं अवघड वाटत असेल तर त्याच्यावरती काही असे बेसिक प्रश्न असतात आणि ते सुटण्यासारखे असतात. मग आपल्या युरोपियन युनियनमध्ये किती कंट्रीज आहेत, कधी स्थापना झाली, त्यांचा लोगो काय आहे किंवा त्यांचं चलन काय, म्हणजे अशा ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्याला प्रादेशिक संघटनामध्ये बघाव्या लागतात आणि त्या रिलेटेड तसे प्रश्न विचारले जातात. फोकस आपला नेमका असला पाहिजे की नेमकं काय विचारलं जातं. आंतरराष्ट्रीय दहशतवाद, मानवी हक्कावरती आणि स्थलांतर निर्वासितवरती प्रश्न अप्लाइड क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय संबंधाबाबत युनिट फाईव्हमध्ये आपल्याला अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. नेक्स्ट, भारताचे परराष्ट्र धोरण. जसं आपण व्यवस्थितरित्या युनिट फाईव्ह करतो त्याच पद्धतीने भारताचे परराष्ट्र धोरण सुद्धा व्यवस्थित करायचं आहे. नाम आहे नॉन अलाइनमेंट चळवळ, प्रश्न हमखास असतो.
ठीक आहे. ते भारताचे इतर देशासोबतचे संबंध आहेत, यू एस बरोबर काय, हे करंट रिलेटेड आहे बरं, यू एस बरोबर कसं आहे, यू एस एस आर बरोबर कसं आहे आणि चायना, तीनच देश आहेत म्हणजे जे प्रमुख आहेत, मेजर पॉवर्स आहेत, त्यांच्याबरोबरचे कसे भारताचे संबंध आहेत त्यावरती हा प्रश्न आहे. त्यानंतर बहुध्रुवीय जगाशी संबंध कसा आहे, मग ब्रिक्सबाबत त्यांचं मत काय, आशियानबाबत काय. आता ह्या ठिकाणी कधी स्थापना झाली, कसं झालं, केव्हा झालं, किती देश, ह्या टॉपिकमध्ये असे प्रश्न विचारले जात नाहीत. तर यामध्ये भारताचे ब्रिक्सबाबत काय संबंध आहेत किंवा भारताचे युरो युरोपियन युनियनबाबत कसे संबंध आहेत, काही आता नवीन ट्रिटी झाले, काही नवीन करार झाले का, किंवा ब्रिक्समधले देश कुठे एकत्र आलेत का, काही नवीन ॲप्लिकेशन केलं का, किंवा नवीन काही चेंजेस झाले का. तर या पद्धतीने आपल्याला भारताचे परराष्ट्र धोरण म्हणून याबाबत प्रश्न विचारले जातात. आता एकतर प्रमुख सत्तांसोबत झाला, बाकी बहुध्रुवीय जगाशी संबंध भारताचं कसं आहे ते झालं, आणि आपले शेजारी जे देश आहेत त्यांच्याशी नेमकं काय, सार्क बरोबर आपले संबंध काय, हे ह्यापेक्षाही हे कसं जास्त डिटेल करायच्यावरती प्रश्न विचारला जातो. मग गुजराल डॉक्ट्रिन म्हणजे काय, सार्क बाबत काय, लुक वेस्ट म्हणजे काय, किंवा ॲक्ट ईस्ट म्हणजे काय, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आणि समकालीन आव्हाने, कंटेम्पररी चॅलेंजेस जे असतील, ऊर्जा सुरक्षा आहे, सागरी सुरक्षावरती पण विचारले जातात. स्थलांतरित निर्वासित मागे पण आपल्याला युनिट फाईव्हमध्ये आलेला होता, सायबर सुरक्षा, ओके, आंतरराष्ट्रीय दहशतवाद मागेही आलेला होता. तर अशा पद्धतीने भारताच्या परराष्ट्र धोरणावरती आपल्याला भारताशी संबंधित त्याचे जगाशी कसं संबंध आहे अशा पद्धतीने आपल्याला ते क्वेश्चन विचारले जातात. इथपर्यंत कोणाला काही शंका असेल तर जरूर विचारू शकतो. ओके, नेक्स्ट युनिट भारतातील राजकीय संस्था. बऱ्याच विद्यार्थ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा जिव्हाळ्याचा हा युनिट आहे, सगळ्यांना आवडतो, पण दिसतं तितकं ते सोपं नाही. ह्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स पडणं खूप जिकरीचं असतं, दिसताना खूप सोपं वाटतं, पण जेव्हा ह्या गोष्टी करत जातो तेव्हा कळतं की ह्यामध्ये अजून किती गोष्टी राहिलेल्या आहेत किंवा करायच्या आहेत. त्यामुळे हा खूप कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग बेस्ड असा युनिट आहे आपलं, ठीक आहे. आणि ते सगळ्यांना आवडतं आणि सगळे छान करतात. मग आता त्याच्यामध्ये हे जे आहे संविधानाची निर्मिती, त्याच्यामध्ये आपण मेकिंग ऑफ the Indian कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे काही आपण पार्श्वभूमी बघतो, भारतीय राज्यघटना निर्माण होण्याच्या पूर्वीची जी काही पार्श्वभूमी बघतो त्या सगळ्या गोष्टींचा समावेश इथं होतो. आणि ते आपण making of the Indian constitution ह्या सेशनमध्ये पण खूप छानरित्या पाहिलं, ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि तो महत्त्वाचा आहे. संविधान सभा काय आहे, किती सदस्य होते, किती जणांनी सह्या केल्या, कुठल्या कुठल्या समिती होत्या, ती गोष्ट आपल्याला माहितीच पाहिजे.
महत्त्वाचं प्रस्तावना, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक ज्या मूलभूत मार्गदर्शक तत्वे, जे बेसिक स्ट्रक्चर आहे, डिबेट ऑन बेसिक स्ट्रक्चर ते पण आहे. आणि जरी मूलभूत कर्तव्ये फंडामेंटल ड्युटीज जरी दिलेले नसल्या तरीसुद्धा त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात, मग त्यासोबत त्याही गोष्टी बघून घेणं गरजेचं आहे. केंद्रीय कार्यकारिणीमध्ये मग राष्ट्रपती आहेत, पंतप्रधान, मंत्रिपरिषदेवरती अप्लाइड क्वेश्चन असतात, संसदेवरती पण अप्लाइड क्वेश्चन असतात, न्यायव्यवस्थेवरती छान प्रश्न विचारले जातात. न्यायिक पुनरावलोकन आणि न्यायिक सक्रियता याच्यावरती हल्ली बऱ्याच वेळा म्हणजे खूप आवडणारा टॉपिक आहे, वारंवार क्वेश्चन विचारले जातात. जेव्हा केंद्रीय कार्यकारिणी व्यवस्थित समजून होते त्यासोबतच राज्याची कार्यकारिणी कायदेमंडळ सुद्धा आपल्याला कम्पॅरेटिव्हली छान समजून घेता येते. निवडणूक प्रक्रिया आणि भारतीय निवडणूक आयोग म्हणजे ज्या अर्थी आपली आत्ता सध्या निवडणूक झालेली आहे तर त्यावरून आपल्या यावरती एक्सपेक्ट करायला क्वेश्चन काही म्हणजे निवडणूक सुधारणावरती आपल्याला प्रश्न विचारण्याचे जास्त चान्सेस राहतील. स्थानिक सरकार संस्था किंवा संवैधानिक वैधानिक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यामधील आयोगावरती हमखास प्रश्न विचारले जातात. मानवाधिकार आयोग, महिला आयोग, अनुसूचित जाती जमातीसाठीचा आयोग हमखास यावरती प्रश्न. नियंत्रक महालेखा परीक्षेत तर मागच्या वर्षी आर्टिकल विचारण्यात आलेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने हे मिस करायचं नाही, हे हंड्रेड पर्सेंट जे आहेत संस्था त्या व्यवस्थितच करायच्या. ठीक आहे. भारतातील राजकीय प्रक्रिया त्या समोरच त्याच्यानंतरच आहे. जागतिकीकरणाची नेमकी प्रक्रिया काय आहे ती महत्त्वाची आहे, किंवा आयडेंटिटी काय आहे राजकारण, म्हणजे धर्म, जमात, जात, प्रदेश याच्यावरती अप्लाइड क्वेश्चन असतात. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे सामाजिक चळवळी. मग दलित, आदिवासी, शेतकरी, कामगार चळवळीवरती प्रश्न विचारले जातात. आता निवडणूक राजकारण, प्रतिनिधित्व हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे याबाबत, जो की अप्लाइड क्वेश्चन आपल्याला याबाबत विचारला जातो. मग युनिट एटमध्ये हे महत्त्वाचे टॉपिक आहेत की ते आपण व्यवस्थितरित्या करू शकता. युनिट नाईनमध्ये काय, युनिट नाईन आणि टेन आपल्याला एकत्रितरित्या करायचं आहे. सार्वजनिक प्रशासन असेल, बरोबर, सार्वजनिक प्रशासन, मग अर्थ आणि उत्क्रांती, खाजगी प्रशासन दृष्टिकोन आहे, सिद्धांत महत्त्वाचे आहेत. ओके, म्हणजे नवीन सार्वजनिक प्रशासनावरती वारंवार प्रश्न विचारले जातात आणि त्याचे बदलते स्वरूप कसे आहेत, तर त्यानुसार त्या गोष्टी लक्षात ठेवा. संस्थेचे सिद्धांत आणि तत्व काय, तर नोकरशाही सिद्धांत काय, वैज्ञानिक व्यवस्थापन सिद्धांत काय, यावरती प्रश्न आहे. आणि कम्युनिकेशनवरती पण आहे, चेस्टर बर्नार्ड प्रिन्सिपल आणि कम्युनिकेशन जे माहितीतील व्यवस्थापन आहे यावरती अशा पद्धतीने लोकप्रशासनावरती प्रश्न विचारले जातात. थोडंसं अप्लाइड आहे, डायरेक्ट आपण जसा अभ्यास केला असतो पी जीपर्यंत तसं यामध्ये नाही, लोकप्रशासन थोडंसं अप्लाइड विचारलं जातं. शेवटचा भारतातील शासन आणि सार्वजनिक धोरण खूप महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे आणि ह्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स बरेच विद्यार्थी घेतात, घ्यायला काही हरकत नाही. अर्थसंकल्पीय नियंत्रण, बजेट आहे, संसदीय समित्या कुठले, हे याचं सेशन आपलं खूप छान होतं, घेतलेलं आहे रेकॉर्डेड, मी तुम्ही बघू शकता, लाईव्हमध्ये सुद्धा आपण घेणार आहोत.
आणि ह्यातला एकही प्रश्न चुकत नाही बऱ्याच विद्यार्थ्यांचा. लोकपाल, लोकायुक्त हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन विचारला जातो. शाश्वत विकासावरती प्रश्न विचारला जातो. ई गव्हर्नन्स म्हणजे नियोजन आणि विकासवरती पण प्रश्न विचारला. आणि ह्या ज्या काही समस्या, जनसुनवाई विचारला जातो, सामाजिक लेखापरीक्षा विचारला जातो, गृहनिर्माण, आरोग्य, पिण्याचे पाणी, अन्न सुरक्षा, मनरेगा, N H R M, R T यांच्या बाबत सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणजे इत्यादी पद्धतीने जर आपण लक्ष दिलं तर लक्षात येते की याबाबत आपल्याला भारतातील शासन आणि सार्वजनिक धोरण जे आहे ते अप्लाइड म्हणजे याला नेमकं काय केलं पाहिजे, तर रोजचं तुमचं पेपर रिडिंग असणं महत्त्वाचं आहे. करंट रिलेटेड त्याबाबत कसे सार्वजनिक धोरणं केलेले आहेत किंवा शाश्वत विकास काय आहे, त्याचे गोल्स काय आहेत, किती त्याच्यामध्ये सब्जेक्ट्स आहेत, ह्या गोष्टी सगळ्याच्या तुम्हाला वन बाय वन विचारल्या जातात आणि त्या तोंडपाठ असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने युनिट दहापर्यंत आपल्याला महत्त्वाचे जे टॉपिक होते ते यामध्ये मी सांगण्या सांगितलेले आहे. जर या ठिकाणी कुणाला काही शंका असेल तर तुम्ही जरूर विचारू शकता. ठीक आहे, ठीक आहे, कुणाला काही शंका नसेल तर आपलं आपण आजचं सेशन ह्या ठिकाणी समाप्त करूया. तेरा जानेवारीपासून आपली नवीन बॅच चालू होते, लवकरात लवकर सगळ्यांनी ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आजचं सेशन आपल्या या ठिकाणी समाप्त होत आहे. धन्यवाद.